श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपण घरामध्ये भरपूर असे कामं हातामध्ये घेतो, म्हणजे काय, व्यापार म्हणा, व्यवसाय म्हणा, नोकरी म्हणा किंवा इतर अनेक काही असे कामं असतात ना, तर ते आपण बिझनेस म्हणा, तर आपण कामं हातामध्ये घेतो, पण पाहिजे तसं फळ आपल्याला मिळत नाही त्याचं. आपण खूप कष्ट करतो त्या गोष्टींसाठी, पण पाहिजे तसं फळ आपल्याला मिळत नाही. कारण का, काही गोष्टी या आपल्या ग्रह ताऱ्यांवरती सुद्धा अवलंबून असतात. जर आपले ग्रह आपल्या कुंडलीमध्ये एका रेषेमध्ये असेल ना, तर प्रत्येक कामात आपल्याला यश मिळतं. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जर निगेटिव्ह एनर्जी नसतील तरीही आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळत असतं. जर तुम्ही बघा, घरामध्ये तुम्ही सतत भांडण करत राहिले, सतत कटकट करत राहिले, तर नेहमी या निगेटिव्ह एनर्जी आपल्या अवतीभोवती घुमत राहतात आणि आपण काय विचार करतो की अरे बाबा, आता मी हा व्यवसाय चालू करणार आहे, मग यामध्ये मला यश मिळेल का? तर असे निगेटिव्ह थॉट आपल्या मनामध्ये तयार होतात आणि त्यामुळे काय होतं की कुठेतरी आपली मग प्रगती थांबून जाते. त्या गोष्टीमध्ये जे आपल्याला यश मिळणार होतं ते यशसुद्धा आपल्याला मिळत नाही. किंवा मग अशी काही लोकं असतात ना, तर त्या लोकांनासुद्धा आपली प्रगती बघवत नाही आणि काय होतं की नकारात्मक ऊर्जा किंवा त्यांची जी नजर दोष असते ना, तर त्या नजर दोषाचा परिणामसुद्धा आपल्याला आपल्या घरावरती म्हणा, आपल्या व्यापारावरती, व्यवसायावरती म्हणा, सर्व ठिकाणी होत असतो. तर त्यासाठीच आज शिवमहापुराणमधील एक छानसा उपाय तुमच्याबरोबर शेअर करत आहे. प्रत्येक कामात आपल्याला यश मिळावं यासाठी आपल्याला हा जो धतुरा आहे, तर त्या धतुऱ्याचा आपल्याला उपाय करायचा आहे. तुम्हाला माहिती असेलच भगवान शिवशंकरांना धतुरा हा किती प्रिय आहे. तर हाच धतुरा जर आपण आपल्या कामासाठी यूज केला तर नक्कीच आपल्या जीवनातलं जे काही दारिद्र्य आहे, संकट आहे, दुःख आहे, दारिद्र्य आहे, तर ते सर्व दूर होण्यासाठी मदत होईल. आणि भगवान शिवशंकर असे एक देवता आहेत ना, ते भक्ताच्या छोट्याशा भक्तीला सुद्धा खूप लवकर प्रसन्न होत असतात. तुम्ही फक्त मनापासून त्यांची श्रद्धा, त्यांच्यावरती विश्वास ठेवा आणि फक्त एक तांब्याभर पाणी जरी तुम्ही रोज त्यांना अर्पण केलं ना, तरीही ते आपल्याला कोणत्याच कामात अडचण येऊन देत नाही. त्यामुळे त्यांची सेवा करायला सुरुवात करा. बघा, तुम्हाला आयुष्यामध्ये चमत्कारिक बदल घडताना दिसून येतील. जे काही ग्रह आहेत, जे काही देव आहेत, जे काही देवी देवता आहेत, ते सर्व कोणाच्या आधिपत्याखाली आहेत, तर ते भगवान शिवशंकरांच्या आणि भगवान विष्णूंच्या आणि माता पार्वतीच्या, माता लक्ष्मीच्या आधिपत्याखाली आहेत. त्यामुळे भगवान शिवशंकरांची उपासना केली, आराधना केली तर जीवनातील सर्व त्रास, दुःख, दारिद्र्य, कर्ज, अडचणी, जे काही संकट अवतीभोवती आहेत, प्रत्येक कामात आपण प्रयत्न करतोय पण यशच मिळत नाही, तर त्या कामात सुद्धा आपल्याला यश मिळेल. सर्व संकटांपासून मुक्तता आपल्याला यामुळे मिळेल. आता आपल्याला उपाय काय करायचा आहे, कधी करायचा आहे, संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला मिळेल.
उपाय काय करायचा आहे बघा, तुम्हाला हा जो धतुरा आहे तर तो धतुरा भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये घेऊन जायचा आहे. मंदिरामध्ये घेऊन गेल्यानंतर तुम्हाला या धतुऱ्याला प्रथम हळद लावायची आहे. हळद कशा पद्धतीने तर संपूर्ण थोडीशी हळद घ्यायची आहे, ती पाण्यामध्ये थोडीशी ओली करायची आहे आणि त्यानंतर संपूर्ण धतुरा हा त्याला जी मागून छोटीशी दांडी असते बघा, तर त्या धतुरा तुम्हाला त्या हळदीमध्ये बुडवायचा आहे आणि छान व्यवस्थितपणे तुम्हाला या धतुऱ्याला हळद लावायची आहे. अगदी व्यवस्थितपणे हळद लावल्यानंतर तुम्हाला अगोदर भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये जात असताना एक तांब्याभर पाणी घेऊन जायचं आहे आणि त्याचबरोबर जे काही अभिषेकाचं तुमच्याकडे सामान असेल, जसं की आता पंचामृत, तांदूळ, मूग वगैरे जे काही तुमच्याकडे असेल तर ते सर्व तुम्हाला घेऊन जायचं आहे आणि प्रथम तुम्हाला पाण्याने अभिषेक करायचा आहे. पाण्याने अभिषेक केल्यानंतर थोडंसं पाणी तुम्हाला तुमच्या तांब्यामध्ये झेलून घ्यायचं आहे. भस्म, अगरबत्ती, धूप, दीप, अगरबत्ती सर्व त्यांना अर्पण करायचं आहे. अभिषेक करत असताना श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा नमः शिवाय किंवा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे. त्यानंतर हा जो धतुरा आपण हळदीमध्ये बुडवलेला आहे तर हा धतुरा तुम्हाला भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगावरती अर्पण करायचा आहे. शिवलिंगावरती अर्पण केल्यानंतर तुमच्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत त्या इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला तो धतुरा परत शिवलिंगावरून उचलून घ्यायचा आहे. उचलत असताना भगवान शिवशंकरांना प्रार्थना करायची आहे की तुमच्या प्रसादाच्या स्वरूपात मी हा जो धतुरा आहे तर तो माझ्या घरी घेऊन चाललेले आहे किंवा चाललेलो आहोत आणि माझ्या व्यापाराच्या ठिकाणी म्हणा, व्यवसायाच्या ठिकाणी म्हणा खूप माझी मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होऊ दे, माझ्या नोकरीच्या ठिकाणी खूप माझी मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होऊ दे. आणि त्यानंतर हा धतुरा आपल्याला घरी घेऊन यायचा आहे. घरी आणल्यानंतर एक लाल कलरचा कपडा घ्यायचा आहे. लाल कलरचा कपडा घेतल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला हा जो धतुरा आहे तर तो बांधायचा आहे. बांधल्यानंतर तुम्हाला हा जो धतुरा आहे तर आता तुमचं एखादं दुकान आहे तर त्या दुकानाच्या तिथे तुम्हाला हा धतुरा बांधायचा आहे. त्यानंतर आता तुमचा जर गल्ला असेल, त्यानंतर तिजोरी असेल तर त्या दुकानाच्या तिजोरीच्या गल्ल्याच्या ठिकाणी तुम्हाला हा जो धतुरा आहे तर तो ठेवायचा आहे. आता नोकरीच्या ठिकाणी तुम्हाला वाटतं की आपलं प्रमोशन व्हावं तर आता नोकरीच्या ठिकाणी आपला जो ज्या ठिकाणी तुम्हाला अगदी व्यवस्थितपणे तुम्ही ज्या ठिकाणी बसत असाल ना तर त्या ठिकाणी तुम्हाला अगदी व्यवस्थितपणे तो जो धतुरा आहे तर तो ठेवायचा आहे. त्यानंतर आता घराला जर तुम्हाला असं वाटत असेल की घरामध्ये आपल्या कधीच कोणत्याच प्रकारचे दोष नसावे, घरामध्ये सुद्धा खूप आपली मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती व्हावी तर घरात सुद्धा तुम्ही तिजोरीच्या ठिकाणी ठेवा किंवा मग आपला जो मुख्य दरवाजा असतो ना तर त्या मुख्य दरवाजाला सुद्धा तुम्ही हा जो धतुरा आहे तर तो बांधायचा आहे. याने कोणत्याही निगेटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही.
आता हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे? आता हा उपाय तुम्हाला मुख्य शिवरात्रीला करायचा असतो. जी महाशिवरात्र असते ना, तर त्या महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता बघा, 2024मध्ये ही जी महाशिवरात्र आहे तर ती 8 मार्चला आहे, तर त्यामुळे तुम्ही त्या दिवशी करू शकता. आता 8 मार्च नंतर तुम्ही हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही कधी उपाय करायचा, तर प्रत्येक महिन्यामध्ये शिवरात्र येत असते, प्रत्येक महिन्यात शिवरात्र येत असते. आता कधी येते ती शिवरात्र, तर बघा एकादशी झाल्यानंतर द्वादशी असते, म्हणजेच प्रदोष असतो आणि प्रदोष झाल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी शिवरात्र असते. तर त्या शिवरात्रीच्या दिवशी सुद्धा तुम्ही हा जो उपाय तो करू शकता. तुम्हाला जर महाशिवरात्रीला जमलं तर आवर्जून महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्याचं फळ हे तुम्हाला काय मिळेल आणि कसं मिळेल हे तुम्ही सुद्धा मला याच व्हिडिओच्या खाली कमेंट करून आवर्जून आवर्जून सांगा की हा उपाय केल्यानंतर तुम्हाला काय फळ मिळालं. आता नाही आहे तुम्हाला शिवरात्रीला शक्य, सुतक पिरियड्स असू शकतात, त्यामुळे आपण नाही करू शकत उपाय. तर मग तुम्ही प्रत्येक महिन्यात जी शिवरात्र येते तर त्या शिवरात्रीला सुद्धा तुम्ही हा जो उपाय आहे तो करू शकता. शिवरात्र ही भगवान शिवशंकरांची खूप महत्त्वाची रात्र असते. या वेळेस आपल्याला 4 प्रहर हे भगवान शिवशंकरांचं पूजन करायचं असतं. तर आपल्या जीवनातलं कर्ज, दुःख, दारिद्र्य, अडचणी जर आपल्याला दूर करायचे असतील तर या गोष्टी आपल्याला करायच्या असतात आणि तुम्ही करायला तर सुरुवात करा, नक्कीच याचे तुम्हाला जे फायदे आहेत तर ते तुम्हाला बघायला मिळतील आणि तुम्ही सुद्धा चकित व्हाल की फक्त एका उपायामुळे आपलं आयुष्य हे किती बदलून गेलेलं आहे. नमः शिवाय, ओम नमः शिवाय, त्यानंतर श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्रांचा आपल्या घरामध्ये रोज पठण करा. त्यानंतर बघा घरामध्ये तुम्ही जे महामृत्युंजय मंत्र आहे त्याचं पठण करायला सुरुवात करा. त्याने काय होतं, घरातल्या कानाकोपऱ्यात कुठे ज्या निगेटिव्ह एनर्जी लपलेल्या असतात तर त्या निगेटिव्ह एनर्जीसुद्धा दूर होण्यासाठी मदत होत असते. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. करून बघा, नक्कीच तुम्हाला या उपायाचे फायदे होतील. फक्त मनामध्ये श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा की मी आता हा उपाय केलेला आहे आणि याचा मला 100% फायदा होणार आहे. मनामध्ये किंतु परंतु हा अजिबात येऊन देऊ नका. बघा तुम्हाला नक्कीच याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.